मधनं आणि काही छत्रपती संभाजीनगरमधनं अनेक भागामधनं असे मेसेज येत आहे की आमच्याकडे पाणी लोटलं नाहीये. तर त्या संदर्भात आपण मागेही एक व्हिडिओ दिला होता की पश्चिम महाराष्ट्र जो आहे, खानदेशचे जे काही परिसर आहेत हे पर्जन्य छायेच्या रडारवरती आहे. या भागांमध्ये शंभर टक्के पाणी वाहेल अशी परिस्थिती तर पाहायला मिळायची नाहीये, पण समाधानकारक पाऊस, पिकांची जी काही दुर्दशा होत होती त्यामधनं त्यांना चांगली तारलं आहे. पण आता ही परिस्थिती सुद्धा विहिरींना पाण्याचा जो काही प्रश्न आहे हा देखील त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या भागांमध्ये कधी सुद्धा विहिरीच्या पाण्याचा प्रश्न हा परतीचा मान्सून मात्र तुम्हाला चांगल्या पद्धतीने घेतोय. तर ही वेळ विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये किंवा शेतातून पाणी बाहेर निघेल ही आता अवघ्या आठवड्यावरती येऊन ठेपलेली आहे. आपल्या खानदेश विभागामधल्या तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामधल्या राहिल्या साहिल्या भागांना सुरुवात अशी होणार आहे या भागामध्ये एकोणतीस तारखेपासून. तसं पाऊस काही दिवस अगोदरच तो ऍक्टिव्ह होणार आहे, पण जे ठोकर थेंब म्हणताय तुम्ही, जोरदार थेंब म्हणताय, तर अशा भागाची सुरुवात ही एकोणतीस आणि एक सप्टेंबरच्या हिशोबामध्ये ऍक्टिव्ह होणार आहे. कारण की या टायमिंगला तुमच्या भागातल्या परिस्थितीमध्ये खानदेशच्या भागातली सुधारणा होते आहे. तर सर्वप्रथम आपण आता ही जी काही उघाड आहे ह्या उघाडीबद्दल बोलूयात आणि जे काही राहिलेल्या भागांना काही थोडंफार पाण्याची आवश्यकता आहे, जो काही पाणी प्रश्न आहे याबद्दल देखील आपण बोलूयात. तर बघूयात पुढची कंडिशन काय असणार आहे, राज्यात पुन्हा कोणत्या भागांमध्ये कसा पाऊस राहील. तर आता आतापर्यंत जवळपास पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा जे काही मागच्या काही दिवसापासून पावसाला परेशान होता त्यामध्ये चांगली उघाड पाहायला मिळते दोन तीन दिवसापासून. पण याच्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस आपण सांगितलं होतं त्या पद्धतीनं घनसावंगी असेल, जालना असेल, परतूर असेल, अशा अनेक भागांमध्ये सटकारे हे मोठे थेंबाचे पाहायला मिळाले. अकोला, अमरावतीचा सुद्धा विषय तोच आहे. <clears throat> तर नंदुरबार जे काही परिसर आहे या भागामध्ये पुढचे तीन दिवस चांगल्या पद्धतीचं सूर्यदर्शन नाही, हलके फलके थेंब आणि वाऱ्याचा जो जो आहे तो आता कंटिन्यू वाढणार आहे चार ते पाच दिवस आणखी सुद्धा. धुळ्यामध्ये दिनांक पंचवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होते आहे. चोवीस तारखेचा पाऊस हा मध्यम ते हलका राहील, कुठे कुठे पडेल, पण चोवीस तारखेनंतर जी काही पंचवीस तारीख येते ही धुळ्याच्या, जळगावच्या काही भागांना सक्रिय होते आणि हा पाऊस सर्वाधिक जास्त जी नोंद असेल ती लातूर सॉरी चंद्रपूर, गोंदिया मोजक्या भागामध्ये, नागपूरमध्ये काही ठिकाणी हा पावसाचा जोर हा चोवीस तारखेच्या संध्याकाळी मोजक्या ठिकाणी, पण पंचवीस तारखेला आवर्जून हा वाढायला सुरुवात करेल. सव्वीस तारखेचा जो काही पाऊस असेल हा पाऊस अत्यंत ढगाळलेली परिस्थिती आणि मध्यम, आपल्या भाषेत त्याला पेंडवणी म्हणूयात, कारण की आता सगळीकडे ओल झाली त्यामुळे पेंडवणी कसा जरी म्हटलं तरी काय हरकत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी पण ढगाळलेलं वातावरण, पावसाळ्या परिस्थितीसारखं वातावरण, जडीसारखं वातावरण हे आपल्याला सव्वीस तारखेपासून पाहायला मिळते. वाऱ्याचा जोर मात्र जास्त असेल, पाण्याच्या थेंबाची जाडी बनणार नाहीये.
बुलढाणा जिल्हा, जळगावमध्ये काही ठिकाणी चांदण भरीपेक्षाही अधिक पावसाची नोंद होऊ शकते, पण टक्केवारीमध्ये घसरण आहे. म्हणजे या या पद्धतीने पडलाय, त्या पद्धतीने पडलाय असं पाहायला मिळेल, पण पावसाळी वातावरण या भागामध्ये कंटिन्यू राहील. पाणी द्यायची वेळ तुमच्यावर येणार नाही आता, तुम्हाला हे सुद्धा स्पष्ट सांगतोय. आणि मराठवाड्याला तर पाणी द्यायची वेळ नाही, पाणी काढून द्यायची वेळ आलेली आहे आणि ही अत्यंत गंभीर बाब सुद्धा मराठवाड्यासाठी या पुढच्या अंदाजामध्ये, ते देखील पहा. सव्वीस तारखेचा पाऊस मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी, जालना एक नंबरला असेल, हिंगोली आहे, मंठा वगैरे जे काही परिसर आहे, बुलढाणा, विदर्भात सर्व जिल्ह्यामध्ये हा पाऊस असणार आहे सव्वीस तारखेचा. भोकरदन सुद्धा आहे ह्याच्यामध्ये, जाफराबाद परिसर सुद्धा आहे सव्वीस तारखेच्या पावसामध्ये. श्री गणेशोत्सवाच्या आगमनाच्या आधीच हा पाऊस वातावरण आपलं पूर्ण तयारीमध्ये आहे. त्यानंतर सव्वीस तारखेचे पूर्ण अजून काही जिल्हे सांगायचे बाकी, तर पुढच्या भागामध्ये काय होऊ शकतं, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि अशा अनेक भागांमध्ये वातावरण हे खराब होईल, फारसा जोर नाही त्या दिवशी तुमच्या भागामध्ये, कामे चालू द्या. तर या भागामध्ये वाऱ्याच्या जोरामुळे थोडाफार ढगांची गर्दीही वाढायला सुरुवात होईल आणि ते पावसाचं आगमन झडीसारखं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्यासारखं मोठी कंडिशन तुम्हाला नाही. काळजी करण्यासारखं किंवा धुवाधार पावसाचं आगमन सव्वीस तारखेला होणारे जिल्हे पहा. यामध्ये यवतमाळ, वाशिम हा देखील परिसर आहे, वाशिमचा सुद्धा समावेश याच्यामध्ये आहे. वर्धा, गडचिरोली सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतो, चंद्रपूर देखील आहेच, नांदेड पट्टे सुद्धा याच्यामध्ये उत्तरेकडील भागांना विशेष ही सव्वीस तारीख पावसाची आहे. ही परिस्थिती मराठवाड्यात उत्तरेकडील भागांना जास्त असेल, दक्षिण भागांना पहिल्या दिवशी कमी राहील. तर सत्तावीस तारीख म्हणजे सत्तावीस ऑगस्ट ही नागपूरला मुसळधार पावसाची तारीख मानली जाणार आहे. नागपूरच्या तीस ते चाळीस टक्के भागांना जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. स्थानिक वातावरणासारखा हा पाऊस होऊ शकतो, कारण की वाऱ्याचा जोर इथे मात्र इकडे पश्चिम महाराष्ट्रासारखा नाहीये. धुळ्यांच्या जळगावच्या धुळ्याच्या भागामध्ये तुरळक हलका पाऊस राहील, कारण की वाऱ्याची तीव्रता या तारखेपर्यंत या भागामध्ये आहे. पण जळगावमध्ये काय होणार आहे की पावसाचा जो जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. भुसावळ, वरणगाव, आणखीन काही भाग आहे त्या भागांचा समावेश म्हणजे दक्षिण आणि पूर्व बोदवड वगैरे परिसर, मलकापूर परिसराचा देखील भाग याच्यामध्ये सामील आहे. देऊळगाव राजा, भोकरदन, जाफराबाद सत्तावीस तारखेला पुन्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. अहिल्या देवी नगर परिसरातल्या काही तीन ते चार तालुक्यांना इथे झडीचं वातावरण पाहिजे. पाथर्डी, शेवगाव, शिर्डी परिसर, उत्तरेकडील जे काही राहुरी पट्टा आहे, नंतर श्रीगोंदा वगैरे परिसर आहे, लातूर, परभणी या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील श्री गणेशोत्सवाच्या टायमिंगला आहेच. तर यामध्ये सोलापूर, धाराशिवचा समावेश आहे, पण एकंदरीत कंडिशन आपण जी पर्जन्य छायेची समजून सांगतोय बरोबर तोच पट्टा, आणि त्या व्हिडिओमध्ये पण हे मुद्दा सांगायचा बाकी राहिला, ते देखील पुन्हा आजही क्लिअर करतोय की नाशिक शंभर टक्के पाऊस कमी राहत नाहीये, तो पन्नास टक्के भागांना कमी राहतोय. पुण्याचं तेच आहे, अहिल्यानगरचं सॉरी अहिल्यानगर त्या भागामध्ये नाही, पण पुणे कोल्हापूर असे भाग आहेत, बरोबर एक शिव ओढल्या ओढल्यासारखं कंडिशन आहे. पश्चिम बाजूस भक्कम पाऊस राहणार, पूर्व बाजूस कमी पाऊस राहणार, अशी परिस्थिती वारंवार आहे. जे काही घाटमाथा आहे, डोंगर परिसर आहे, ह्या भागामध्ये ह्युमिडिटी प्लस वाऱ्याची जी काही वेग ताडवण्याची ताकद ह्या सह्याद्री पर्वतरांगा असेल, पुढे आपण नाशिकच्या उत्तर भागातल्या काही पर्वतरांगा असं पाहिलं तर त्या भागामध्ये वणी वगैरे परिसरात सेम कंडिशन तिथे होते. तर हे आवर्षणग्रस्त भागांना पुढचे चार ते पाच वर्ष अजूनही कठीण जाणार आहे. त्याबद्दलही आपण एक अजूनही सविस्तर व्हिडिओ बनवूयात, काही गरज नाही, आपल्याच घरचा कारखाना व्हिडिओ बनायचा, बिंदास बनवूयात. तर मराठवाड्याला सलग पंचवीस तारखेपासून चेंज होतं वातावरण, सव्वीस तारखेला जास्त वाढते, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रोज पाऊस राहणार आहे. चार दिवस म्हणजे एकोणतीस ते तीस तारखेपर्यंत रोज भाग बदलत म्हणण्यापेक्षा सर्वदूर सारखी कंडिशन आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या चिवडलेल्या शेतांना हा धाक राहू शकतो. विशेष करून विदर्भ, विदर्भाचा वाशिम, बुलढाणा, त्यानंतर देऊळगावच्या सुद्धा, भोकरदन, जाफराबाद सुद्धा आहे. धुळ्याच्या भागामध्ये जास्त प्रभावित करणारी तारीख ही एकोणतीस आहे आणि एकतीस वगैरे तारखेपासून पुढे नंदुरबारचा देखील पाण्याचा थोडाफार प्रश्न मिटायला सुरुवात होईल. आणि परतीचा पाऊस जबरदस्त आहे, त्यामुळे तुम्ही आता जे टेन्शन बाळगताय, तुमचे पिकं सध्या पाणी कमी नंबर एक आहे, तुम्ही एक नंबरला पिकांच्या बाबतीत राहणार आहे, त्यामुळे ही काळजी तुम्ही सोडून द्या. तर एकंदरीत परिस्थिती आपल्याला समजली. तर अजूनही थोडक्यात जर सांगायचं आणि एका मिनिटात जर बोलायचं झालं ना, तर विदर्भाला सव्वीस तारखेपासून ते दोन ते तीन तारखेपर्यंत कंटिन्यू भाग बदलत चाळीस टक्के भागांना पन्नास टक्के पावसाळी वातावरण आहे, कामच करता येणार नाही, वापसा होईल याची गॅरंटी दिसत नाहीये. आणि विषय असा आहे की तुम्हाला हा जो दोन चार दिवसाचा वेळ मिळतोय ना, ह्या वेळाचं आणि ह्या संधीचं सोनं करून घ्या. म्हणजे आता काही जण म्हणतील सर पाया चाललं तर सोनं कसं करता येईल? तुम्ही अन्न द्रव्य पुरवठा जेवढा काही कापूस पीक असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, सोयाबीनचा तर विषय मिटलाच आहे, त्या भागांना तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या कामाचं नियोजन जे आहे ठरवू शकेल. यातनं मी कोणा कंपनीचा प्रचार नाही करत, पण सांगतोय बुरशीनाशकांचा वापर थोडा बऱ्यापैकी करा, कारण की काय होईल, विनोद पाटील साहेब थोडा माझा विषय पूर्ण करतो आणि तुम्हाला सांगतो की थोडंसं सडण्याच्या बाबतीत तुम्ही टिकवून ठेवू शकता जे पीक आता इथपर्यंत खर्च केला, थोडाफार अजूनही केला तरी हरकत नाही. पर्जन्य छाया म्हणजे काय माहिती दादा, की ज्या भागामध्ये फक्त आभाळाची सावली राहते त्या भागामध्ये पाऊस पडत नाही सलग दोन दोन तीन तीन महिने. हे थोडक्यात झालं सांगण्याचं. मला जर याच्यावरती व्हिडिओ बनायचं म्हटलं मी चांगल्या पद्धतीने अजूनही मागे आपल्याकडे एलसीडी मोठा लेट आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, तोही व्हिडिओ बनेल. आता एक एक कमेंट घेऊया, जेणेकरून जो शेतकरी आपल्या प्रश्नांची उत्तरेची वाट बघतोय त्यांच्यासाठी. चला, परभणी, परभणीला सव्वीस आणि सत्तावीस दोन्ही दिवसापासून कोणत्याही क्षणी पाऊस सुरू होऊ शकतो. जालना जिल्ह्यात कळवंची भागामध्ये मोठा पाऊस झाला नाही, कट्टे वाढलेले आहेत. होईल आता तुमचे सुद्धा पाऊस, परतीचा पाऊस अजून बाकी आहे आणि कधीच पाऊस हा सोडत नसतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये सरळ सरळ सांगायचं म्हटलं की परतीच्या पावसाशिवाय ह्या गोष्टी होत नाहीये, त्यामुळे काळजी कशाची करता हे समजत नाहीये. लोणार सरोवर तुम्हाला नक्की पाऊस आहे, चोवीसला थोडा, पंचवीसला तर आहेच, काही ठिकाणी पडेल, सव्वीस पासून रेग्युलर हाजरी लावल्यासारखं ते सुरू होऊन जाईल. धन्यवाद सुनील कोटके सर. आपले साहेब अजून रुसलेले, त्यांना जरा फोन करायला सांगा.
नाही तर यावं लागेल मला तुमच्याकडे परत. परभणी, नक्कीच परभणीला सुद्धा पाऊस आहे. सत्तावीस तारीख तुम्हाला देतोय, तोपर्यंत भाग बदलत पद्धतीने वीस टक्के दहा टक्के भागांना फटकारी फुटकारी जसं आता चालू आहे वाऱ्याच्या वेगाने ती येत राहतील. बरंजा साबळे बक्का सर नक्कीच पाऊस आहे, धन्यवाद. तुमच्या भागामध्ये दिनांक सव्वीस सांगितले का तुम्हाला मी? एकच मिनिट. पंचवीस तारखेपासून वातावरण चेंज होईल तुमच्या भागामधलं. सव्वीस पासून तुम्हाला हे वातावरण अग्रेसिव्ह आहे. शिरपूर धुळे परतीचा पाऊस खूप जास्त राहील का? हो नक्की, कंटाळणार आहात तुम्ही आणि तुमच्या.